नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. सध्या बंगालच्या उपसागरामध्ये या भागात म्हणजे आपण बघतो की कमी दाबास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण आहे. महाराष्ट्रामध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन ढगाळ परिस्थिती निर्माण झालेली आहे. ठिकठिकाणी बऱ्याच भागात मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पाऊस पडतोय आणि काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील आहे. महाराष्ट्राच्या बहुतांश भागात हे वातावरण तयार होते, परंतु भाग बदलत वातावरण असल्यामुळे सर्वदूर सारखा पाऊस नाही. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पावसाचं वातावरण जर आपण संपूर्ण भारतात बघितलं तर बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात दक्षिण भारतामध्ये त्याचा जोर आहे. तसा महाराष्ट्रात अजून जोर तयार झालेला नाही आहे. मध्य प्रदेशमध्ये देखील जोर आहे, परंतु होऊ शकतं की आज रात्री महाराष्ट्रामध्ये मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं, कारण आता वळिवाच्या स्वरूपाचा पाऊस असल्यामुळे दुपारनंतर पावसाचा जोर वाढताना आपण बघतो आहोत. आजच्या तुलनेत उद्या स्कायमेटने पावसाचं वातावरण कमी राहील असं सांगितलं असलं तरी पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, विदर्भात पावसाची शक्यता मात्र सांगितली आहे. हे पावसाचं प्रमाण विदर्भ, मराठवाड्याचा दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्राच्या पूर्वेकडील भागात 11 तारखेला बऱ्यापैकी राहण्याची शक्यता आहे. कोकणातही पाऊस वाढेल. 12 तारखेला देखील दक्षिण मराठवाडा, पूर्व विदर्भ, दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण वाढतंय. पावसाच्या प्रमाणात वाढ होते बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा प्रभाव वाढत असल्यामुळे आणि त्यामुळे आपण बघतो आंध्र प्रदेश, तेलंगणा, विदर्भ, मराठवाडा, कोकण या ठिकाणी पाऊस वाढतो. आणि कोकणात पाऊस वाढण्याचं मुख्य कारण म्हणजे जेव्हा या कमी दाबांकडे बाष्पयुक्त वारे अरबी समुद्रातून खेचले जातात तेव्हा कोकणात देखील पाऊस वाढत असतो. विदर्भ, मराठवाड्यात आणि कोकणात, पश्चिम महाराष्ट्रात देखील 14 तारखेला पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्रात पावसाचा जोर 15 तारखेला वाढणार आहे. 15 तारखेला मात्र उत्तर महाराष्ट्र, संपूर्ण विदर्भ, संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण कोकण या विभागात पावसाचं प्रमाण वाढणार आहे. 16 तारखेला पावसाची विदर्भातून आणि कोकणातून तीव्रता वाढेल. मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रातही पाऊस असेल, मध्य महाराष्ट्रातही पाऊस असण्याची शक्यता आहे. 18 तारखेला देखील महाराष्ट्रात कमी दाबाचा प्रभाव असल्यामुळे महाराष्ट्रात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता स्कायमेटने व्यक्त केली आहे. यामध्ये कोकण, उत्तर महाराष्ट्र, संपूर्ण मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात हा पाऊस असणार आहे. विदर्भात देखील या पावसाचा प्रभाव असण्याची शक्यता आहे.
महाराष्ट्रात 19 तारखेला देखील या कमी दाबाचा प्रभाव असेल. कोकणात मात्र याचा प्रभाव 19ला अधिक असण्याची शक्यता स्कायमेटने व्यक्त केली आहे. 20 तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कायम आहे. 21 तारखेला पुन्हा एकदा महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढतं. याचा अर्थ असा आहे की कमी दाब गेल्यानंतर देखील पुन्हा एकदा स्थानिक कमी दाबाचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे, कारण बंगालच्या उपसागरात वातावरण बदलत आहे. 22 तारखेला देखील महाराष्ट्रात स्थानिक कमी दाब असल्यामुळे पावसाचं प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे. 23 तारखेपासून मात्र महाराष्ट्रातला पाऊस कोकण आणि पूर्व विदर्भ असा विभागला जाणार आहे. त्यामुळे उर्वरित महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण स्थानिक स्वरूपात राहील, मात्र प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे. GFS मॉडेलने आज मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, विदर्भ पूर्व भाग या ठिकाणी पावसाचा अंदाज दिलेला होता. उद्या देखील याच भागात पावसाचा अंदाज दिलेला आहे. 11 तारखेला देखील मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकणात पावसाचा जोर असणार आहे. विदर्भ मराठवाड्यात पावसाचं प्रमाण वाढेल 12 तारखेला. पूर्व विदर्भात जोरदार पाऊस आपल्याला 13 तारखेला बघायला मिळू शकतो. 14 तारखेपासून सर्वदूर महाराष्ट्रात GFS मॉडेलने पावसाचा अंदाज दिला आहे. विदर्भ, मराठवाडा आणि कोकणात पावसाचा जोर 15 तारखेपासून अधिक वाढण्याची शक्यता आहे. कमी दाबाचा प्रभाव 16 तारखेला विदर्भ, मराठवाडा आणि कोकण असा राहण्याची शक्यता आहे. आपण बघतो की या कमी दाबाचा प्रभाव 17 तारखेला विदर्भ आणि कोकणात अधिक जाणवण्याची शक्यता आहे. बहुतांश जिल्ह्यात मुसळधार पाऊस आणि 18 तारखेला केंद्र महाराष्ट्रावर असल्यामुळे कमी दाबाचा अधिक प्रभाव राहील. GFS मॉडेलने मात्र हे वातावरण गुजरातवर सरकण्याचा अंदाज दिल्यामुळे केवळ कोकणात 19ला पाऊस दाखवण्यात आला आहे. उर्वरित महाराष्ट्रात स्थानिक वातावरण राहील. आपल्यासाठी ECMWF मॉडेलचा अंदाज महत्त्वाचा आहे. उद्या मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात पावसाची शक्यता आहे. उर्वरित महाराष्ट्रात पावसाचा जोर कमी राहील. 11 तारखेला पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाडा, थोडं दक्षिण कोकणात पावसाचा प्रभाव वाढायला सुरुवात होईल. 13 तारखेलाही पूर्व विदर्भात मोठे पाऊस आहेत, दक्षिण कोकणातही पाऊस वाढतोय. 14 तारखेला प्रत्यक्ष विदर्भ, मराठवाड्याच्या बहुतांश भागात, पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणात पावसाला सुरुवात होणार आहे. हे पाऊस मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह मोठ्या स्वरूपात असणार आहेत.
15 ऑगस्टला देखील संपूर्ण विदर्भ, संपूर्ण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात जोरदार पावसाची शक्यता आहे. 16 तारखेला एक कमी दाब हलक्या स्वरूपात महाराष्ट्रात सरकण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात 16 तारखेला संपूर्ण विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण या भागात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. ECMWF मॉडेलच्या अंदाजानुसार कमी दाबाचा तीव्र प्रभाव 17 तारखेला महाराष्ट्रात सर्व दूर असण्याची शक्यता आहे. तीव्र कमी दाबाचं स्वरूप याला प्राप्त होईल, कारण अरबी समुद्रातील बाष्पयुक्त वारे याला मिळणार आहेत. त्यामुळे अतिवृष्टी कोकणात, मध्य महाराष्ट्रात, पश्चिम महाराष्ट्रात, मराठवाड्यात होण्याची शक्यता आहे. हा 18 तारखेचा अंदाज आहे. 19 तारखेला हे वातावरण थोडं गुजरात, अरबी समुद्रात निघून जाईल. मात्र तरी देखील कोकणात, विदर्भात पावसाचं वातावरण राहणार आहे. थोडं मराठवाड्यात आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाळी वातावरणाचा गॅप तयार होईल. 20 तारखेला देखील एक स्थानिक वातावरण आहे, मात्र त्याच्या पाठीमागे पुन्हा नव्याने विशाखापट्टणमच्या दरम्यान कमी दाब तयार होत असल्यामुळे नवीन कमी दाबसुद्धा महाराष्ट्रावर सक्रिय होणार आहे. दुसऱ्या कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रात 21 तारखेला सुरू होईल. त्यात मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र असा प्रभाव असणार आहे. दुसऱ्या कमी दाबामुळे विदर्भ, मराठवाड्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकणात पावसाची शक्यता कायम आहे. 23 तारखेला देखील विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकणात मुसळधार पावसाची मेघगर्जनेची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रात खूप मोठं पावसाचं सातत्य राहणार आहे. यानंतर मात्र म्हणजे 24 तारखेपासून याचा जोर महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून कमी व्हायला सुरुवात होईल. 15 तारखेपर्यंत पावसाचा जोर केवळ विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये आहे, थोडा कोकणामध्ये आहे, पश्चिम महाराष्ट्रातही आहे. मात्र उत्तर महाराष्ट्र आणि पर्जन्यछायेच्या प्रदेशात 15पर्यंत जास्त पावसाचा जोर नाही. मात्र 16 ते 23 या कालावधीमध्ये महाराष्ट्रात सर्वदूर पावसाची शक्यता आहे. कोकणातही अतिवृष्टी होईल, मराठवाड्यात अतिवृष्टी होईल, विदर्भात अतिवृष्टी होईल, उत्तर महाराष्ट्रातही सरासरीच्या तुलनेत जास्त पाऊस होण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रातही मुसळधार पावसाची शक्यता आहे. आज एकूणच महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात म्हणजे सोलापूर, सांगली, सातारा पूर्व, पुणे पूर्व, बीड दक्षिण, अहिल्यानगर दक्षिण, लातूर भागामध्ये पावसाचा जोरदार अंदाज आहे.
उद्या मात्र संपूर्ण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा जोर आहे. विदर्भात जोर आहे. उत्तर महाराष्ट्रातही पाऊस होईल. यापूर्वी 11 तारखेला फारसा पाऊस दाखवलेला नव्हता, परंतु पर्जन्य छायेच्या प्रदेशात थोडं पावसाचं प्रमाण 11 तारखेला वाढू शकतं. छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, सोलापूर, धाराशिव, लातूर, मालेगाव पूर्व भागामध्ये, परभणी, नांदेड आणि विदर्भाच्या बहुतांश जिल्ह्यात पाऊस होईल. रात्री उशिरा हे क्षेत्र थोडं बीड, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, वाशिम, हिंगोली, जालना, यवतमाळ भागात प्रभावी असणार आहे. 12 तारखेला मात्र केवळ पूर्व विदर्भ, कोकण असंच पावसाळी वातावरण आहे. 13 तारखेला पश्चिम महाराष्ट्र आणि पूर्व विदर्भ असं पावसाळी वातावरण आहे. 14 तारखेला सकाळीच विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता आहे. पूर्व मराठवाडा आणि विदर्भात जोरदार पाऊस 14ला असणार. 15 ऑगस्टला सकाळीच संपूर्ण विदर्भ, बहुतांश मराठवाडा भागात पावसाचा अंदाज आहे. कोकणातही पावसाचा अंदाज आहे. हा पाऊस 15 तारखेला रात्रपाळी करेल. 15 तारखेला उशिरा मराठवाड्याच्या आणि पश्चिम महाराष्ट्राच्या बहुतांश जिल्ह्यात, विदर्भाच्या बहुतांश जिल्ह्यात पाऊस असणार आहे. 15 तारखेला रात्रपाळी करेल पाऊस आणि 16 तारखेपासून महाराष्ट्राच्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात आपल्याला 16 तारखेला रात्री दिसतोय. 17 तारखेला दिवसभरात महाराष्ट्राच्या बहुतांश जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे. 17 तारखेला रात्री किंवा 18 तारखेला पहाटे देखील लातूर, बीड, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर आणि उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यात पाऊस असेल. 18 तारखेला उत्तर महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यात आणि नाशिक जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीची शक्यता आहे. कोकणातही अतिवृष्टी असेल. 18 तारखेला पहिल्या कमी दाबाचा प्रभाव हा गुजरात साईडला निघून जाईल, अरबी समुद्रात पुढे सरकेल. 19 तारखेला पूर्व विदर्भ, संपूर्ण विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र, कोकणात पावसाचा अंदाज आहे. 20 तारखेला महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पावसाचं प्रमाण अधिक असेल. मराठवाडा विदर्भात झडीचं वातावरण 20 तारखेला रात्री असणार आहे. 21 तारखेला दुसऱ्या कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रावर निर्माण होतोय. मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्रात याचा परिणाम होणार आहे.
दुसरा कमी दाब महाराष्ट्रावर 22 तारखेलाही प्रभावी असणार आहे. त्यामुळे संपूर्ण मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मध्य महाराष्ट्राचा उत्तरेकडील भाग या ठिकाणी मोठं पावसाळी वातावरण असेल. पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणात प्रभाव कमी राहील. आपण बघतो की 23 तारखेला दुसऱ्या कमी दाबाचा प्रभावही कमी व्हायला सुरुवात होईल दुपारनंतर आणि त्यामुळे महाराष्ट्रातील पाऊस तसा 23ला दुपारनंतर म्हणजेच रात्री कमी व्हायला सुरुवात होईल. त्यामुळे ह्या पावसाचा प्रभाव हा साधारणपणे 16 तारखेपासून 23 तारखेपर्यंत महाराष्ट्रात राहणार आहे. शेवटच्या आठवड्यात पुन्हा नवीन सिस्टम तयार होतील, परंतु त्यासाठी अजून थोडा वेळ लागेल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.